सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणाचे केंद्रबिंदू असलेल्या मोहोळ तालुक्यात आता निवडणुकीचं बिगुल वाजलंय. मात्र सर्वांचं लक्ष लागून राहिले आहे ते कामती जिल्हा परिषद गटाकडे. इथे केवळ दोन पक्षात नाही तर आता एका तगड्या तिरंगी लढतीचं चित्र स्पष्ट होताना दिसतंय. राष्ट्रवादीचा गड राखण्यासाठी नरसिंह पाटील सज्ज. राष्ट्रवादी काँग्रेसकडून नरसिंह पाटील यांचं नाव जवळपास निश्चित मानलं जात आहे. युवा उद्योजक आणि पक्षाची ताकद यांच्या जोरावर पाटील यांनी या मतदारसंघात आपली पकड मजबूत केली आहे. विकास कामाचा अजेंडा घेऊन ते पुन्हा एकदा मैदानात उतरण्याच्या तयारीत आहेत. दुसरीकडे भारतीय जनता पक्षाकडून अंकुश अवताडे यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. भाजपची संघटनात्मक ताकद आणि अवताडे यांचा जनसंपर्क यामुळे राष्ट्रवादी समोर मोठं आव्हान उभं ठाकले आहे. जर भाजपने अवताडे यांच्या नावावर शिक्का मुहूर्त केले तर ही लढत अत्यंत प्रतिष्ठेची होणार आहे. पण निवडणुकीत खरा ट्विस्ट आणला आहे तो अक्षय तानाजी खताळ यांनी. पक्षांतर्गत गणिते बाजूला ठेवून अक्षय खताळ यांना पक्षाने उमेदवारी दिली नाही तर अपक्ष निवडणूक लढवण्याचा ठाम निर्धार केलाय. तरुणांचा पाठिंबा आणि स्थानिक प्रश्नांवर दिलेला लढा यामुळे खताळ यांनी उमेदवारी दोन्ही प्रस्थापित पक्षाच्या उमेदवारांची डोकेदुखी वाढू शकते. नरसिंह पाटील सत्ताधारी पक्षाची ताकद आणि युवा उद्योजक अंकुश अवताडे भाजपची रणनीती आणि प्रबळ विरोधी लाट. अक्षय खताळ युवा फॅक्टर आणि अपक्ष म्हणून मतदारांना दिलेला तिसरा पर्याय. थोडक्यात सांगायचे तर कामती गटात आता प्रस्थापिताविरुद्ध युवा नेतृत्व असा सामना रंगणार आहे. नरसिंह पाटील आपला गड राखणार की अंकुश अवताडे कमळ फुलवणार आणि या दोघांच्या लढतीत अक्षय खताळ कोणाचे गणित बिघडवणार हे पाहणे अधिकच उत्सुकताचे ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, कामती गटाचा कौल कोणाकडे असेल? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय अपडेट्स पाहण्यासाठी जनसबूत न्यूजला सबस्क्राईब करा.